पाकिस्तान जम्मू काश्मीरमध्ये का इंटरेस्टेड आहे? का आसिम मुनीर म्हणतायत की आमचे सगळ्यात प्रमुख मेंदूला रक्तपुरवठा करणारी आमची ती रक्तवाहिनी आहे? हे का करतात? कारण जो इंडस वॉटर सिस्टम आहे ती उगम जरी लडाखमधनं होत असली तरी ती थ्रू जम्मू आणि काश्मीर पाकिस्तानमध्ये जाते आणि आज जर ते पाणी अडलं गेलं तर हाच पाकिस्तान पुढच्या काही वर्षांमध्ये म्हणजे ह्याचं अस्तित्वही राहणार नाही. आज पाकिस्तानची 60% शेती या इंडस वॉटरवरती आहे, 30% इंडस्ट्री त्याच्यावर डिपेंड आहे. आज पाकिस्तानचा अर्ध पॉप्युलेशन त्याच्यावरती डिपेंड आहे. आणि आत्ता सिंधमध्ये इतका प्रचंड असंतोष आहे, कारण सिंधचं पाणी हे पंजाबकडे वळवण्याचा प्रयत्न पाकिस्तान सरकार करत आहे आणि याच्यानंतर तिथं भयानक मारामाऱ्या होतील. हेच लोक म्हणतील की तुमच्या मुठभर दहशतवाद्यांच्या कारवायांमुळे आज सगळ्या पाकिस्तानच्या जनतेला हे हाल सहन करावे लागतात. ही जनता त्या लोकांना वठणीवर आणेल. म्हणून मला असं वाटतं की इंडस वॉटर ट्रिटीसारखं जे आजपर्यंत म्हणजे भारत आणि पाकिस्तानमध्ये 65चं युद्ध झालं, 71चं युद्ध झालं, 99चा संघर्ष झाला, पण आपण कधीही इंडस वॉटर ट्रिटी सस्पेंड केली नव्हती. पहिल्यांदा इंडस वॉटर ट्रिटी सस्पेंड केली गेली आहे. आणि मला असं वाटतं की हा जलास्त्र आहे, हा न्यूक्लिअर वेपन्सपेक्षा देखील भयानक आहे. फक्त याच्या परिणामासाठी आपल्याला वाट बघावी लागेल थोडंसं, हे परिणाम निश्चितपणे दिसून येतील.